व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. देवराज, तुझ्या बायकोला खूप प्रश्न पडतात, त्याची उत्तरे द्या तुम्ही, वेळ मिळेल तसा. चहाचा एक घोट घेत माई म्हणाल्या. इकडे रत्ना यांना ठसकाच लागला. आत्या, श्रद्धा दोघी पुन्हा गालातल्या गालात हसत होत्या. हसू तसे दाबून ठेवलं होतं त्या दोघींनी. शंतनू श्रद्धा च्या बाजूलाच बसलेला. माईचे बोलणं आणि त्याचं हसणं पाहून त्याने लगेच विचारलं, काय झालं असं हसत का आहात? अरे मगाशी छोटी आई शंतनूला सांगितलं बोललेल्या मगाशी जे बोलणं झालं होतं ते श्रद्धाने. ओ गॉड, ही ही आई पण खरंच. शंतनू हसत म्हणाला. गप रे, तुझ्या आईने तुला हसताना पाहिलं तर तुला ओरडा पडेल. तिचा तिला असंच वाटेल की माझ्यावर हसत आहे आत्या. हो आत्या, नाही हसत शंतनू. माई माई आता काय केलं हिने? काय गं नवीन काही उद्याप केला का? देवराज रत्नाकडे रोखून पाहत म्हणाले. अहो मी फक्त म्हणाले. रत्ना बोलत होत्या की लगेच देवराज यांनी विचारले, काय म्हणालीस? देवराज एकटक रत्नाकडे पाहत होते. तू पुन्हा कुणालाच टोमणा दिला? तुम्हालाच दिला सगळ्यांना. आत्या ही काही मागे नव्हत्या. आज ठरवलं होतं रत्ना यांना मुद्दामून छळायचं. आम्हाला? धैर्यशील, देवराज आणि संजय एकमेकांकडे पाहू लागले. देवराज यांनी विचारलं, तुम्ही सगळे स्टडी रूममध्ये काय करत असतात? जेव्हा बघावं तेव्हा स्टडी रूममध्ये असतात असं म्हणणं आहे तिचं. रत्नाऐवजी माईंनीच सांगून टाकलं, पत्ते खेळत असतो. कुणी डिस्टर्ब करू नये म्हणून. देवराज यांनी तर टोमणा दिला. बाबा काहीही काय बोलत आहात? धैर्यशील हसू लपवत म्हणाला. तुझ्या आईने प्रश्न असा विचारला. देवराज म्हणाले. आई अगं स्टडी रूममध्ये कामासाठी जाणार ना? तू पण ना असं काहीही विचारतेस गं. धैर्यशील म्हणाला. हे बघ, मला जे वाटलं ते मी म्हणाले. आता विषय थांबव बरं. रत्ना वैतागत म्हणाल्या. सगळेच गालातल्या गालात हसत होते. सरनोबत फॅमिली संपूर्ण एकत्र आली की गप्पाटप्पा सुरू होतात. हा वेळ फॅमिली टाईम होता. या वेळेत कामाचे बोलणे शक्यतो टाळतात. रॉय विला. अनुपम त्यांच्या खोलीत कसल्याशा गहन विचारात बसले होते. समरने जे सांगितलं त्यावरून तर आता त्यांना टेन्शन आले. त्यांना कल्पना आली होती की आता पुढे जे काही घडणार आहे ते त्यांच्यासाठी चांगलं नसणार. समर अडकायला नको यात. कशीबशी केस बंद केली होती ती इतक्या लोकांना पैसे दिले सात वर्षांनी परत याबद्दल बोलावलं याबद्दल बोलवलं जावं. ते विचार करत होते की मोबाईलवर त्यांना एक मेसेज आला. अनुपम रॉय. वाचवू शकणार स्वतःच्या मुलाला? किती पैसे देऊन ही केस बंद केली होती. पण ते म्हणतात ना कर्मा is back. तसे तुमचे कर्म परत येत आहे. एका बापापासून त्याचा मुलगा दूर होतो कसं वाटतं याची जाणीवही लवकरच होईल तुला अनुपम रॉय. कारण लवकर त्या केसबद्दल खरं खोटं सगळ्या जगाला कळेल. त्याची झलक लवकरच पाहायला मिळेल. बघ यावेळी वाचवता येते का डी फॉर डी के. भोला भाला था मैं, सीधा साधा था मैं, इस दुनिया ने मुझे राक्षस बना दिया. आता हा राक्षस येतोय तुमच्या आयुष्यात. तो मेसेज वाचून अनुपम ताडकन उठून उभे राहिले आणि लगेच त्यांनी समरला कॉल केला. समोरून समरने कॉल रिसीव्ह करताच अनुपम म्हणाले, आत्ताच्या आत्ता कोल्हापूरला यायला निघायचं. का कशाला हे प्रश्न विचारू नकोस. लगेच निघ. तुझ्या मित्रांना सांग सांभाळून राहा. अनुपम म्हणाले आणि त्यांनी लगेच कॉल कट केला. इकडे समर मोबाईलकडे पाहत राहिला. त्याला असं पाहताना पाहून यशने विचारलं, काय झालं असा का पाहतोयस मोबाईलकडे? कुणाचा कॉल होता? अरे डॅडचा कॉल होता. समर म्हणाला. मग तू असा का पाहत होता? यश संशयी नजरेने पाहत म्हणाला. तेच ना डॅड बोलत सुटले आणि कॉल कट केला. मला बोलू दिलं नाही. काय म्हणाले अंकल? यशने विचारलं. ते म्हणाले की लगेच कोल्हापूरला निघ. मित्रांनाही सांग सावध राहायला. का आणि कशाला विचारत बसू नकोस. समर म्हणाला. तसे यशसकट बाकीच्या बाकीच्यांच्याही चेहऱ्यावर सिरियसली एक्सप्रेशन आले. सगळ्यांचे चेहऱ्यावरचे भाव पाहून शेवटी यश म्हणाला, समर जर अंकलने असा कॉल केला म्हणजे नक्कीच काहीतरी घडलं असणार. आपल्याला खरंच आता सावध राहावं लागेल. समर तू अनयाला घेऊन कोल्हापूरला निघ. आम्हीही आम्ही ही काळजी घेतो. आपल्याला असे अनोळखी आणि प्रायव्हेट नंबरवरून येणारे मेसेज पाहता आपल्याला खूप जास्त जपून राहावं लागेल. हां समर, यश बरोबर बोलत आहे. जर अंकलने असा कॉल केला आहे म्हणजे काहीतरी नक्कीच झालं असणार. आणि तुला इथे गेल्यावरच समजेल. अंकलशी बोलून घे. काही समजलं तर लगेच सांग. तनयाने म्हटले. इकडे या लोकांची अशी हालत पाहून हसत होता तो. त्याच्या मनाला शांतता मिळत होती. यावेळी नाही हा, यावेळी हा अनुपम रॉय नाही वाचू शकणार यावेळी. कारण त्यांना मुलाची मरणाची बातमी ऐकून मग त्यांना स्वतःच्या केलेल्या गुन्ह्याची शिक्षा जी भोगायची आहे. बाप तसे बेटे. एका बापापासून त्यांचा मुलगा दूर होतो तेव्हा काय वेदना यातना होतात त्या तुमच्या बापालाही कळू द्या. तो हळव्या स्वरात पण तेवढ्याच रागाने त्या लोकांना पाहत होता. तिथेच मोबाईलमध्ये त्याने त्याचे सोशल अकाउंटवर नाव सर्च केलं. प्रोफाईल ओपन करून त्याने एक फोटो पाहिला. त्यावर हात फिरवून I miss you both of you. तुमच्याशिवाय आयुष्य काहीच नाही. त्या फोटोवर ओठ टेकून त्याने मोबाईल बंद केला. डोळे बंद करून तो खुर्ची खुर्चीवर मागे टेकून बसला. आठवणीने त्याचे डोळे भरून आले. कोणाच्याही नशिबी असं नको देवा. मनातल्या मनात त्याने देवाला सांगितलं. सात वर्ष काही कमी वेळ नव्हता आपल्या हक्काच्या माणसांपासून लांब राहणं. समर, अनाया तातडीने कोल्हापूरला यायला निघाले. बाकीचेही त्यांच्या त्यांच्या घरी निघून गेले. त्या लोकांवर बारीक नजर असणार होती त्याची. श्रद्धा, शिवांगी दोघीही वाड्याबाहेर येऊन हळूच खुसूरफुसूर करत होत्या. वाह वहिनी भारीच की मग आज भाईची विकेट पडली म्हणून समज. श्रद्धा चिडवत म्हणाली. हं तुझ्या भाईला सरप्राईज. शिवांगी डोळे मिचकावत म्हणाली. नुसते सरप्राईज नाही तर रोमँटिक सरप्राईज. श्रद्धा तिच्या खांद्याला हळूच धक्का देत म्हणाली. तशी शिवांगी गालातल्या गालात हसली. ओ वहिनी, भाईने आता पाहिलं ना तुला असं लाजून हसताना तर आताच तो दिवाना होईल. काय गं तुमच्या दोघींचं काय चालू आहे? एकदम हळू आवाजात बोलता. मी डिस्टर्ब तर नाही केलं ना? आत्या त्या दोघींजवळ येत म्हणाल्या. नाही आत्या, आम्ही ते असंच बोलत होतो. चला ना आपण फेऱ्या मारू. तसे कंटाळा आला आहे आतमध्ये बसून. शिवांगी म्हणाली. हो चल, मलाही कंटाळा आला म्हणून बाहेर आले तर तुम्ही दोघी दिसल्या. आत्या म्हणाल्या. श्रद्धाने देवांशला मेसेज केला. हाय, आज रात्री भाई आणि तू बाहेरच जेवून या.
तुम्ही लेटच या रात्री दहा वाजता घरी आलात तरी चालेल. व्हॉट्सअपवर मेसेज लगेच सीन झाला आणि पुढच्या क्षणी त्याचा लगेच रिप्लाय रिप्लाय आला, का? सांगितलं तेवढं करा ना, किती प्रश्न विचारता? देवांशचा रिप्लाय आला. फक्त का म्हणून विचारायला वैतागायला काय झालं? काही नाही. सगळं सांगायला पाहिजे का? आता समजून जा ना. श्रद्धाने रिप्लाय केला. इकडे त्याने मनातल्या मनात डोक्याला हात मारला. समजून घ्यायला मी काय अंतर्यामी आहे का? देवांश म्हणाला. ओके सांगते, पण भाईला नका सांगू. श्रद्धा म्हणाली. हेच आधी सांगितलं असतं तर? देवांश म्हणाला. आता सांगते ना. श्रद्धाने खुन्नस इमोजी पाठवलं. श्रद्धा देवांशबरोबर बोलताना तिच्या चेहऱ्यावरचे भाव चेंज होत होते. कधी चेहरा वैतागलेला तर कधी कपाळावर आठ्या आलेल्या. ती चॅटिंग करण्यात इतकी मग्न होती की आत्या आणि शिवांगी तिलाच पाहत होत्या. हिचं काय चालू आहे? अशी का चेहरा करते? आत्या म्हणाल्या. काय माहीत, बोलत असणार आहे कुणाशी तरी. शिवांगी म्हणाली. श्रद्धाने मेसेजमध्ये सांगितलं तसेच देवांशचा लगेच रिप्लाय आला. ओके, छान आहे सरप्राईज. नाही सांगत त्याला, काम होऊन जाईल. येतो थोड्या वेळात मी. देवांश म्हणाला. हं. श्रद्धा म्हणाली. Thank you कोण बोलणार? देवांश म्हणाला. काम पूर्ण झाल्यावर बोलणार, त्याआधी नाही. उगाच माझं thank you वाया जायला नको. श्रद्धा आणि देवांश अगदी तोडीस तोड होते. येताना सांगितलेत गोष्टी आणा, कुणालाही कळायच्या आत त्या मला द्या. श्रद्धाने परत मेसेज केला. ओके राणीसाहेबा, आपला हुकूम सर आंखों पे. देवांश म्हणाला. तसे तिने स्माइली पाठवत बाय केलं आणि मोबाईल बंद केला. या कधी आत गेल्या मला कसं कळलं नाही? चला श्रद्धा मॅडम, आपणही आत जाऊ. गालातल्या गालात हसत बोलली आणि आत गेली. भाग अठ्ठ्याहत्तरावा. रात्री आठ वाजता देवांश सरनोबतवाड्यात प्रकट झाला होता. त्याला असं अचानक आलेलं पाहून धैर्यशीलने विचारलं, तू अचानक इथे कसा काय? का येऊ शकत नाही का मी? देवांश त्याला बारीक डोळे करून पाहत म्हणाला. नाही, असं नाही रे बाबा. धैर्यशील. मग कसं? देवांश म्हणाला. माई बघ, याचं लग्न झालं तर हा बदलला. मी असं अचानक आलेलं पाहून हा मला प्रश्न विचारतोय.
देवांश बारीक चेहरा करून माईकडे पाहत म्हणाला. धैर्य, तो आला तर तू त्याला किती प्रश्न विचारत आहेस? त्याला बसू तरी दे. माई म्हणाल्या. नाटकी कुठला. धैर्यशील तोंडातल्या तोंडात पुटपुटला. नको माई, आता मी आणि धैर्यशील दोघेही बाहेर जातोय. जेवण करूनच येऊ. आम्हाला यायला दहा तरी वाजतील. श्रद्धा, तू सांगितलेलं रावीने पाठवलं आहे, चेक कर. देवांश अर्थपूर्ण नजरेने पाहत म्हणाला. हो पाहते. त्याच्या बॅगकडून त्याच्याकडून बॅग घेऊन ती पटकन तिच्या रूममध्ये निघून गेली. असा का पाहतोस? चांगला दिसतोय. चल. इथेच वेळ नको घालू त्याला. त्याला हात पकडून देवांशने सगळ्यां सगळ्यांना बाय केलं. येतो माई, काका आम्ही. देवांश हो या. एन्जॉय करा फ्रेंड्स टाईम. देवराज म्हणाले. ते दोघेही जसे दरवाजातून बाहेर पडले तसे देवराज म्हणाले. संजय यांच्याकडे पाहत म्हणाले, दादा या दोघांना पाहिलं ना की मला तुझी आणि सुजितची मैत्री आठवते. तोही असाच यायचा ना? हं. देव, खूप आठवण येते रे त्याची. आज जे. संजय पुढे काही बोलणार त्याआधीच देवराज यांनी त्यांचं बोलणं थांबवलं. दादा नाही, आपण हॉलमध्ये बसलो आहोत. चुकून कुणी ऐकलं ना तर दहा प्रश्न विचारतील आणि सध्या तरी आपल्याला कुणालाच जे सगळं कळता कामा नये. देवराज अगदी हळू आवाजात संजय यांच्याशी बोलत होते. तुमचं काय चालू आहे? माई कधीपासून त्या दोघांना पाहत होत्या. शेवटी न राहवून त्यांनी विचारलंच. अगं माई, आमचे भावाभावांचं बोलणं आहे. एवढं सिरियसली काही नाही. हो ना दादा? देवराज चेहऱ्यावर हसू ठेवून म्हणाले. हो माई, आम्ही असंच बोलत होतो. संजयही चेहऱ्यावर हसू ठेवून म्हणाले. जरी मनातून ते दुःखी होते तसे त्यांनी चेहऱ्यावर दाखवले नाही. माईंनी अजूनही त्या दोघांकडे संशयी नजरेने पाहत होत्या. माई अगं खरंच. संजय मी काही म्हणाले का? माई तू अशी संशयी नजरेने पाहत आहेस ना म्हणून म्हणालो. विसरू नका मी तुमची आई आहे. तुमच्या चेहऱ्यावरून लगेच समजू शकते काय झालं आहे आणि काय नाही. माई दोघांकडे कटाक्ष टाकत म्हणाल्या. श्रद्धाने पटकन ती बॅग चेक केली. तिने जे जे सांगितले ते सगळं त्या बॅगमध्ये होतं. आता वेळ आहे तर भाईची रूम सजून घेते. श्रद्धा स्वतःशी पुटपुटली. श्रद्धा येऊ का आत? शिवांगी विचारले. अगं विचारतेस काय, ये ना आत. श्रद्धा म्हणाली. शिवांगी आत आल्या.
श्रद्धा म्हणाली. वहिनी आपण आत्ताच रूम डेकोरेट करून ठेवू. जेवण झालं की मी तुला रेडी करते. आज भाईची विकेट नक्कीच पडेल बघ. श्रद्धा शेवटचं वाक्य बोलताना तिच्याकडे डोळे मिचकावत म्हणाली. तशी पुन्हा शिवांगी लाजली. वहिनी तू किती लाजतेस गं, गाल लाल होतात बघ तुझे. श्रद्धा म्हणाली. शिवांगीला चिडवत म्हणाली. श्रद्धा. शिवांगी डोळे वटारून श्रद्धाकडे पाहत बोलली. कारमध्ये बसल्या बसल्या धैर्यशीलने तोफ टाकली देवांशवर. काय रे शाण्या, मला काहीच कसे सांगितलं नाही? असा अचानक आला काय आणि मला घेऊन बाहेर आलास काय? नक्की काय चालू आहे मनात? धैर्यशील बारीक डोळे करून पाहत म्हणाला. अरे यार, आता फ्रेंडबरोबर पण टाइम स्पेंड टाइम स्पेंड नाही करू शकत का? बदलला बाबा तू तर. लग्न काय झालं, बायको काय मिळाली तर तू या जिवलग मित्राला विसरलास. बघितलं का रे देवा, तुझ्या भक्तावर बघ कसा अन्याय झाला आहे. हात जोडून देवाला प्रार्थना करण्याची ॲक्टिंग करत देवांश म्हणाला. हे जास्त झालं हा. धैर्यशील म्हणाला. कुठे जायचं? देवांशने विचारलं. तू ठरवलं असणार ना? एवढं सगळं ठरवलं आहे तर. धैर्यशील त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाला. अरे हा मान तुला आहे, नाहीतर तू रुसून बसला असतास ना. जीभ दाखवत देवांशने हसतच चिडवलं. ही जीभ ना तुझी एक दिवस मी हातात घेऊन खेचणार आहे बघ. धैर्यशील चिडून म्हणाला. देवांशला भारी मजा येत होती धैर्यशीलला चिडवण्यात. कार गेट वाड्याच्या गेटमधून बाहेर पडली. मेन रस्त्याला लागल्यावर देवांशने पुन्हा विचारलं, अरे सांग बाबा लवकर, असंच वेड्यासारखं रस्त्यावरून गाडी फिरवत बसून. आपल्या नेहमीच्या ठिकाणी. धैर्यशीलने म्हटले. ओके बॉस. देवांश म्हणाला. नाटकी कुठला. धैर्यशील हळूच पुटपुटला. तुझ्याच संगतीचा परिणाम आहे. देवांश बत्तीशी दाखवत म्हणाला. पाच मिनिटात ते लोक इच्छित स्थळी पोहोचले होते. तर इकडे वाड्यात श्रद्धा शिवांगी रूम सजवण्यात बिझी होत्या. वहिनी मानलं यार तुला, छान आयडिया आलीये डोक्यात, भाई खुश होईल. श्रद्धा म्हणाली. हं, त्या दिवशी त्यांनी मला सरप्राईज दिलं, आज मी त्यांना सरप्राईज देते. शिवांगी म्हणाली. अर्धा तासात रूम डेकोरेट करून झाली. तसे त्या रूम लॉक करून खाली निघून आल्या. जेवण झाल्यावर श्रद्धा शिवांगीला रेडी व्हायला मदत करणार होती. त्या दोघींना एकत्र येताना पाहून आत्या हसत म्हणाल्या, नणंद भावजईच्या चांगल्या गप्पा झाल्या हो. मग आत्या म्हणाल्या.
माझी वहिनी आहेच इतकी भारी की मला वाटतच नाही की वहिनी आहे माझी. आमच्यात मैत्रीचं सुंदर नातं निर्माण झालं आहे. श्रद्धा आत्याजवळ जात म्हणाली. असंच कायम आयुष्यभर असू द्या. आत्या म्हणाल्या. हो आत्या. दोघी एकत्र म्हणाल्या. नऊ वाजता सगळेजण जेवायला बसले. श्रद्धा शिवांगी सगळ्यांना वाढून मग त्याही जेवायला बसल्या. सगळ्यांची जेवण झालं. झाल्यावर काही वेळ हॉलमध्ये बसले. नंतर जो तो आपल्या आपल्या रूममध्ये निघून गेला. रात्री धैर्यशीलला यायला घरी यायला अकरा वाजले होते. तोवर सगळे रूममध्ये निघून गेले होते. धैर्यशीलही मग पायऱ्या चढून वर रूमकडे निघून गेला. रूमजवळ येताच त्याला मोगऱ्याच्या फुलाचा वास आला. मोगरा? तो स्वतःशी पुटपुटला. जसं त्याने रूमचा दरवाजा आत ढकलला तर सगळीकडे अंधार होता. शिवांगी झोपली पण. त्याचा चेहरा थोडा हिरमुसला. जास्त लेट झालं का मला घरी यायला? जसा त्याने रूममध्ये आत आला त्याला पायाला काहीतरी लागलं. धैर्यशीलने कमांड दिली. लाईट्स ऑन बोलला तशा डिम लाईट्स ऑन झाल्या. या लाईट्स कशा काय ऑन झाल्या? ऑर्डर कमांड चेंज केली का कुणी? तो त्याच्याच विचारात आत आला. त्याचं अजूनही लक्ष पूर्ण रूमवर गेलं नव्हतं. छनछन किणकिण पैंजणाचा आणि हिरव्या बांगड्यांचा आवाज त्या रूममध्ये गुंजायला लागला. आवाजाच्या दिशेने जसं त्याने वळून पाहिलं तर तो पाहतच राहिला. आपसूकच त्याच्या तोंडून सुंदर अस्पष्ट असा उच्चार निघाला. त्याची ती अनामिश नजर पाहून तिच्या पोटात गोळा आला. ती पायऱ्या उतरत होती तशी तिच्या हृदयाची धडधड वाढत होती. ज्या क्षणासाठी तिने स्वतःला तयार केलं होतं तो क्षण हळूहळू जवळ येत होता. त्याचे ते तिच्याकडे एकटक पाहणे. तिची नजर आपसूकच झुकली. गाल जरजर गुलाबी झाले होते. पायऱ्या उतरून ती खाली आली. शिवांगी. त्याने आवाज दिला. हूं. शिवांगीने हुंकार दिला. खूप सुंदर दिसतेस. तो तिला वरतून खाली न्याहाळत म्हणाला. Thank you. ती नजर झुकवून म्हणाली. लाल रंगाची नेटची साडी नेसली होती. पदर एका हातावर सोडला होता. तिचे गोरेपान पोट त्या साडीमधून दिसत होते. केस मोकळे सोडले होते. त्याला आवडते तशीच तयार झाली होती.
हातात हिरव्या बांगड्या घातल्या होत्या. गळ्यात नाजूक छोटंसं मंगळसूत्र घातलं होतं. मोगऱ्याचा गंध जसा त्याला जाणवला तशी त्याची नजर आपसूकच पूर्ण रूमभर फिरली आणि तो पाहतच राहिला. आवडलं तुम्हाला सरप्राईज? शिवांगीने विचारलं. त्याच्याजवळ एक एक पाऊल टाकत होती. हो, सुंदर सरप्राईज आहे. तू तो एकदा तिला आणि एकदा रूमला पाहत होता. रूमचं वातावरण अगदी रोमँटिक झालं होतं. त्या वातावरणात अगदी बारीक आवाजात रोमँटिक म्युझिक वाजत होतं. पूर्ण रूम सुंदर सजवली होती. लाल बलून काही काही अंतराने ठेवले होते. बेडच्या मागच्या भिंतीवर I love you लिहिलं होतं. बेडवर गुलाबाच्या पाकळ्यांनी हार्टशेप बनवला होता. मोगऱ्याची फुले टाकली होती. बेडच्या साईड टेबलवर काजू बदाम घातलेले दुधाचे ग्लास ठेवले होते. जमिनीवर लाल पिवळ्या फुलांच्या पाकळ्या पसरलेल्या होत्या.